ही आंखें मुझे देख रही है माँ. मुंडक्याची हडकं आहेत, तर याला मांस नाही आहे, थोडंसंच मांस आहे असं. तर हे कसं खायचं मी तुम्हाला सांगतो. वाचवा, वाचवा. नाही. आज आहे ना आपण cooking आणि fishing आहे ना एकत्रच करणार आहे. म्हणजे बरेच व्हिडिओ झाले आपण fishing केली नाही आहे, तर आज आपण cooking तर करणारच आहोत, फिशिंगसुद्धा करणार आहोत. आधी चराई करून देऊया, मग सगळं cooking वगैरे सुरू करूया, म्हणजे तोपर्यंत मासे पण येतील. कोंडा आहे, राईस कोंडा आहे, हा आपण चराई करूया, थोडंसं भिजवून टाकूया म्हणजे हा खाली बुडेल. फारच इम्पॉर्टंट गोष्ट आहे की फिशिंगमध्ये चराई नसेल तर मासे अट्रॅक्ट होत नाही. आज आपलं ना याचं सरपणाचं जुगाड झालं नाही, म्हणजे लाकडांचं जुगाड झालं नाही आहे, तर आज आपण हे आणलं आहे cooking ला. पेटला वाटतं, गॅस दिसून येत नाही. हे याच्यावरनं दिसत असेल गॅस पेटला आहे म्हणून. चार बकऱ्याचे मुंडके घेतले त्या त्याचे हे चार ब्रेन्स आहेत आणि डोळे थोडेसे एक्स्ट्रा घेतलेत, कारण की 8 डोळ्यांनी आपलं काम होणार नाही cooking चं. तर हे बकऱ्यांचे डोळे आहेत बघा. हा बकऱ्याचा मेंदू आहे. हे चार बकऱ्यांच्या मुंडक्यांच्या चार जीभ आहेत. ह्या जीभ बघा कशी असते. हे जे आहे ना राहिलेलं, हे बाकी मुंडकं आहे, म्हणजे बाकी जीभ काढल्यानंतर, मेंदू काढल्यानंतर, डोळा काढल्यानंतर जे उरतं ना मुंडकं, त्याचं हे आहे. त्यामुळे याच्यात बोन्स तुम्हाला जास्त दिसेल, याचा रस्सा खूप छान बनतो. याचं आपल्याला क्लिनिंग करावं लागेल, हे सगळी जी लेअर आहे ही सगळी काढून घ्यावं लागेल. त्यासाठी आपल्याला थोडंसं याला ना गरम पाण्यामध्ये ठेवावं लागेल थोडा वेळ याला आणि मेंदूला. मेंदूला गरम पाण्यात ठेवायचं कारण म्हणजे मेंदू ना थोडासा असा कडक होतो, म्हणजे तो त्याची आपल्याला रेसिपी छान बनवता येईल. असाच जर तो टाकला ना तो पूर्ण असा विरघळून जातो बुर. आता हे थोडा वेळ गरम होऊन देऊया, थोडी हळद घालूया, थोडं मीठ वगैरे जरा मिक्स करून घेऊया, होऊन देऊया, हे थोडं झाकून घेऊया. पावसाचा काय भरोसाच नाही राव, हे पावसामुळे ना आपलं सरपण पण आपल्याला मिळालं नाही, सगळं भिजलं. कधी येतो येते, किती भरलाय पाऊस बघा. होऊ शकतं आपला पोपट होऊ शकतो cooking करताना. ज्याची भीती होती तेच झालंय, पाऊस आलाय. बरं झालं छत्री आणली होती. हा इकडे राहू दे, तो ठेवून दे मला वाटतं कॅमेरा. ए आमचा गॅस पण विझून जाणार आहे आता. तुम्हाला माहितीच आहे आजकाल परिस्थिती कशी आहे, अजिबात स्थिर नाहीये. कितीतरी नियम आणि निर्बंध आहेत, त्यामुळे लोक त्यांच्या नियमित आवडींसाठी नवीन आणि सुरक्षित पर्याय शोधत आहेत. मी 1x साईटवर आलो जिथे तुम्ही क्रिकेट, फुटबॉल, टेनिस, अगदी ई स्पोर्ट्स लाईव्ह मॅचेस सोबत बघू शकता आणि काही अतिशय सोप्या आणि मजेदार गेम्स सुद्धा खेळू शकता. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे सर्व काही एकदम प्रायव्हेट आहे. तुम्ही क्रिप्टो वापरून खाते भरू शकता किंवा विड्रॉ करू शकता. कोणत्याही बँक खात्याची गरज नाही आणि तुमची खाजगी माहिती कुठेही शेअर केली जात नाही, ती पूर्णपणे गुप्त ठेवली जाते. आणि तुमच्यासाठी एक बोनस आहे, फक्त प्रोमो कोड FISH100 वापरा आणि नवीन युजर्ससाठी एक छानसा welcome bonus मिळेल. अधिक माहितीसाठी पिन केलेले कमेंटमध्ये जी लिंक आहे ती क्लिक करा. ओ my God, अरे कोयला भी हमारा भीग जाने वाला है. ये हुर्रे! अरे छतरी, छतरी का तो कचूमर निकल गया रे. अरे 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 अरे, नहीं नहीं, अरे बाप रे, हे बॅग सांभाळतो. नहीं, बारिश आ चुकी है. अरे अरे, हमारी छतरी की भी हालत हो चुकी है, फट गई, टूट गई. ये तो तूफान है. आ बाप रे बाप रे बाप रे बाप. नहीं, ये क्या हो गया? तू बैग संभाल मेरे भाई, मेरे दोस्त. इसका क्या करूं? मैं बचा के रहूंगा तुझको. आज मटन ब्रेन नहीं भीगने दूंगा मैं तुझे ना. अरे बाप रे, आला. ये आपला कोळसा भिजला ना, इसीलिए मैंने सरपण नहीं लाया था. बचाओ, मर गए. हमारा कोळसा भीज चुका है और ये वादळ आ गया अचानक. किधर से आया ये हमको नहीं पता, पर ये वादळ ने हमारी वाट लगा दी. वादळ वाट हो गई हमारी. हमको वाट रहा है पाऊस को खूब शिव्या देने का, पर हम नहीं देंगे, हम मन में देंगे. फैमिली शो है. कोळसा नहीं भीजने का करके हम कोळसे को वाचव रहे अभी. बटर भी पानी में पिघलने वाला है, माउली मसाले भी भीगने वाले हैं. अरे गैस वहां के जा रहा है. अरे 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 मम्मी, अरे माउली मसाले को बचाना पड़ेगा, नहीं तो हमारी मंथली कमाई पानी में डूब जाएगी. माउली मसाले, मैं तेरे को कुछ नहीं होने दूंगा, कुछ नहीं होने दूंगा. बाप रे बाप रे बाप रे बाप रे. अरे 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 अरे, I I I I I I I. अरे वाचवा वाचवा. ओ बा नहीं. मासा लागलाय का? ये क्या है? चारों तरफ तूफान आ चुका है. मला पण भिजायला आवडेल, पण गोप्रो वॉटरप्रूफ नाही आहे, त्यामुळे नाही भिजू शकत. आमचा कोळसा पण पूर्णपणे भिजलेला आहे. आता नवीन कोळसा आणावा लागेल. ये हमारी छतरी का हालत देखो क्या हो गया है. अरे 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 अरे, बापरे, कसा आला कसा गेला, आला गेला गेला, तो बघा चाललाय. असं कुठं पाऊस असतो का? पाणी बघा ना कसं वाढलं लगेच. हे हा ब्रेन बघा कसं कडक झालाय. व थोडंसं असं कडक झालाय ब्रेन. हे बघा, ही जीभ आहे. जीभ बघूया निघते का अशी. हा, हे ना असं साल्ट आपल्याला काढायचं, त्यासाठी ही जीभ गरम करावी लागते. ही अशी काढून टाकूया जीभ. ही फक्त वरची लेअर काढायची आपल्याला एवढी, बाकी काय नाही. ही आहे स्वच्छ केलेली जीभ, ही अशी दिसते, आणि ही न स्वच्छ केलेली जीभ. हे अशा प्रकारे ह्या जीभ आहेत ना, ह्या सगळ्या क्लीन करून घेतल्यात. हे ब्रेन पण काढून घेऊया. हे ब्रेन, ओके. तू काय म्हणत होता त्या दिवशी? ये नर की नहीं मादा की जबान है, क्योंकि ये बहुत लंबी है. तर अशा प्रकारे हे जीभ आहे आणि हे मेंदू आपण काढून घेतलाय. हे पाणी ना हे टाकून देऊया आता. अब हमारा गैस गीला हो चुका है, लेकिन ये जल सकता है कि नहीं हमें नहीं पता, लेकिन फिर भी हम कोशिश करेंगे, आखिरी दम तक कोशिश करेंगे, कोशिश जारी रखेंगे. आखिरकार जल ही गया. <laughs> ये मैंने क्या कर दिया. हे जोपर्यंत गरम होत आहे ना भांडं आपलं, तोपर्यंत आपण बेट बदलूया. मला वाटतं अडकलाय. गव्हाचं पीठ आहे, साधं गव्हाचं पीठ, यात काय ॲड केलं नाही आपण. हे याला कोळसा पण लागलाय, त्यामुळे काळपट पडलंय. सूर्य पूर्णपणे झाकला गेलाय, तर असं वाटतंय लय अंधार झालाय, खूप अंधार झालाय, फार अंधार झालाय. अरे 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 अरे, कांदा भाजून घेऊया आधी. ओ my God, कांदे में पानी तो देखो. ओह, ये बारिश का पानी है, इसमें लगेगा ढेर सारा कांदा. कांदे को पहले भाजेंगे अच्छे से. हे पावसात भिजून पीठ सुद्धा आपलं सॉफ्ट झालंय. यात मला वाटतं बाजरीचं पीठ ॲड करायला लागेल. थोडंसं बाजरीचं पीठ आपण आणलं होतं. कांदा भाजायला वेळ लागणार आहे, कारण की कांद्यामध्ये गेलंय पाणी. बाजरीची खुशबूच एक नंबर येते. ये ही इधर ही हमने चराई की है. पाणी आटलंय बघा, आता तेल सोडूया याच्यामध्ये. कांदा पण मस्तपैकी भाजलाय. आज हम बनाएंगे बारिश के पानी में कालवण. हळद, धना पावडर म्हणजेच कोरिअंडर पावडर, मीठ, मुंडकं म्हणजे मुंडक्याची हडकं, त्यामुळे हे बोन भरपूर आहे, सगळं बोनी आहे. आणखीन हे डोळे, हे पण उकळून घेऊया. मला आधी वाटलं होतं की हे डोळे ना हे लगेच शिजत असतील ब्रेनसारखे, पण डोळे कडकच राहतात शिजले जरी ना ते. ही आंखें मुझे देख रही है माँ. थोडंसं पाणी ॲड करेंगे इसमें. झाकून घेऊया म्हणजे लवकर उकळेल. अरे चिलापी आहे का काय? हा चिलापी आहे.
थांब. हो, अरे अरे, इथं नाही, थांब. अरे, कोळसा माहीत नाही पेटतो का, ओला झाला असावा. अभी नहीं पेटा तो इसमें हमारी गलती क्या है? कोळसा, ओला कोळसा झालाय मला असं वाटतंय. तर कोळसा पेटवायला आमच्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे, त्यामुळे आम्ही अशा प्रकारे कोळसा पेटवतोय. कोळसा पेटायला लागलाय आता, दुसरा पर्याय नव्हता आपल्याला कोळसा पेटवायला. अरे अरे अरे, कोळसा भिजलाय रे. हे ना, याचे थोडे दोन दोन पीसेस करून घेऊया, म्हणजे हे व्यवस्थित रोस्ट होतील. हळद घेऊया. पेपर पावडर ओलं झालंय. तंदुरी मसाला थोडासा, माऊली गरम मसाला, आलं लसूण पेस्ट. हा मला वाटतं इडलिंबू आहे का काय, काय माहिती केवढा मोठा आहे. इडलिंबूच आहे ना हा लिंबू. ॲक्च्युली हा मी यूज केला होता, खूप भारी टेस्ट लागते याने. हे असं मस्तपैकी मिक्स करून घेऊया. थोडं तेल घालूया. हे अशा प्रकारे मसाला लागला याला. हे असं आता सीगमध्ये टाकून घेऊया. हे असे लावून घेतलेत. आता हे थोड्या वेळ मॅरिनेट होऊन देऊया. आम्ही किती लवकर सुरू करू द्या, आमचं ना उलटंच काम होतं दरवेळेस, पावसाच येतो. अरे, नेमका गोप्रो काढला मी. हमें चाहिए चिलापी, लेकिन मिल रहे हैं रोहू. ए हे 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 हे, नाच मेरी बुलबुल के पैसा मिलेगा, कहाँ कदरदान तुझे ऐसा मिलेगा. चिलापी है. यस, जिस तरह से वो खींच रही है इससे हम बता सकते हैं कि ये चिलापी है. अरे यार, सुटलं. हो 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 हो. अरे अरे, और ये हो रहा है जबान रोस्ट.
अरे कुठे बटर? हां ठीक आहे, बटर असं लावता येते. थोडं विरघळून घेऊया, पडलं तरी याच्यामध्येच पडेल. हे अशा प्रकारे मस्तपैकी बटर लावून घेतले जिभेला. ॲक्च्युली तुला fishing च करायची गरज नव्हती, का करतोय? ओ my God, शिजा है कि नहीं देखेंगे. ये पानी भी आट चुका है. आँख का क्या हाल हो गया है देखिए. डोळेचे तर नुसते गोळेच राहिलेत. दिसतंय का रे डोळा? शिजलंय कसं चेक करायचं? हे सगळं हडकंच आहेत रे. ओके, हां शिजलंय शिजलंय.
गळाला मास लागला, मास लागला.
हां.
गळाला मास लागला.
मासा लावा, मासा लावा. सिज गया है और गळ को मछली लग के छूट भी गया है. हे झालंय, उतरून घेऊया. सूप तर एक नंबर झालंय. तेल घेऊया. हे भाजलेलं खोबरं आणि भाजलेलं कांद्याचं वाटण, आलं लसूण पेस्ट. अरे अरे मासा मासा मासा, अरे कुठेतरी अडकला, निघाला गेला. अवघड आहे तरी काम. साधारण 1 किलोला ना 2 टेबलस्पून माऊली गरम मसाला, माऊली काळा मसाला. त्यामध्ये सुगंध एक नंबर येतो पण मसाल्याचा, रोस्टेड मसाल्याचा. थोडंसं सूप घालूया म्हणजे मसाला जळणार नाही. एक नंबर. हात दुखून आला रे. हे लवकर झाकावं लागणार आहे आपल्याला, नाहीतर ना किडे पडतील याच्यामध्ये. किड्यांनी लय त्रास दिलाय. बापरे, हे बारीकवाला झालं असेल. हे जरा काढून बघूया. हा झालं, हे झालंय. जीभ कडकच असते ॲक्च्युली. हे जरा खाऊन बघतो मी. माझ्या मते ना हे सगळं आपण इकडनं आवरूया. सगळं झालं ना तर हे सगळं घेऊन प्रणवच्या घरी जाऊया. किडे बघा किती आहेत, हे दाखव. हे किड्यांमुळे आपल्याला खाता येणार नाही. हे झालंय. बापरे किडे काय शपथ. हे झालंय, आता आपल्याला इथनं हलावं लागणार आहे. थोडंसं होऊन देऊया. हे मस्त झालं बघा, बटर किती मस्त फ्राय होतंय. हे काढून घेऊया. आम्ही आणला होता हा गॅस फास्ट काम व्हावं म्हणून, पण या गॅसमुळे तर कामच स्लो झालं आमचं. कोळशावरच आपली ब्रेन फ्राय होतो का बघूया जरा. ठीक आहे, गॅस पण संपला, त्यामुळे मे बी तो स्लो झाला होता. तर आता इथे हा कोळसा पेटवला आहे आणि कोळशावर आपण आता हे ठेवलं आहे. अमूल बटर, कांदा, आलं लसूण पेस्ट. होऊन जाईल एवढ्या कोळशामध्ये काम याचं. टोमॅटो. हा जुगाड लावला आता, होपफुली हे काम करेल. हा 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 हा, हे इकडे बघ, हे कसं पेटलंय, कसा मस्त पेटायला लागला कोळसा बघा. हे तेलाला पण बघा कशी मस्त काय म्हणतात, उकळायला लागले तेल किंवा गरम झालंय तेल. ऑनलाईन मिळतो हा फॅन 300-350 रुपयाचा. आणि ही पॉवर बँक आहे, हिलाच डायरेक्ट कनेक्ट केला आहे. याला म्हणतात शांत डोकं ठेवून काम करणे. माऊली गरम मसाला, माऊली काळा मसाला. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, माऊली गरम मसाला आणि माऊली काळा मसाला वापरल्यानंतर ना तुम्हाला हळद, मीठ, मिरची ह्या सगळ्या गोष्टी वापरायची गरज पडत नाही. एक नंबर परतलंय. और ये गया बकरे का ब्रेन. हे कसं ब्रेन तुटतोय बघा, असे तुकडे पडतायत एकदम. असा म्हणजे उकळता न उकळता वापरला ना असे तुकडे होत नाही त्याचे, तो असा पूर्ण ना पातळ पातळ होऊन जातो. आपल्याला थोडे पीसेस हवे त्याचे. मीठ थोडं कमीच वापरायचं, कारण की यामध्ये आपण ना बटर घातलंय, बटरमध्ये सुद्धा मीठ असतं, सॉल्टेड बटर आहे, अमूल बटर. झाकून घेऊया. वा, लय जोरात उकळलं रे, डेंजर उकळलं. वा, उकळी फुटली. भाजलेलं बाजरीचं पीठ झालं. हे कोथमीर आणि बंद करूया याला. हे सुद्धा झालेलं आहे. बापरे, एक चांगली गोष्ट झाली की खाली लागलं नाही आहे, खाली लागायला नाही पाहिजे. झालं हे, कोथमीर घालूया आणि उतरून घेऊया. उतरून घेऊया हे, नाहीतर जळून जाईल. हे सीग झालं होतं, पण हे थोडंसं गार झालंय, खूप आधी झालं होतं, त्यामुळे थोडंसं गरम व्हायला ठेवूया. हे एक नंबर दिसतंय रे. ॲक्च्युली जी दुसरी सीग होती ती संपवून टाकली, मला खूप भूक लागली होती. फायनली बऱ्याच अडचणीनंतर म्हणजे पाऊस आला, पाऊस काय वादळच आलं होतं, गॅस संपला, मग कोळसा पेटत नव्हता. ह्या सगळ्या अडचणींना सामोरे जाऊन आपण आज cooking कंप्लीट केली आहे. वो चटका बसतोय बापरे, अयो माझे पाय. फायनली बसलोय जेवायला मी. वो टंग रोस्ट, एक नंबर सुगंध येतोय बापरे. वाव, हे खूप झकास झालंय. मी ऑलरेडी टेस्ट केलं, मी तुम्हाला सांगितलं, मी ऑलरेडी एक सीख जी होती ना ती संपवली आहे. हे तोडण्यात आम्हाला यश मिळालंय. ही अशी जीभ तोडली आपण. मी ऑलरेडी खाल्लं आहे, त्यामुळे मला परत तीच रिॲक्शन देता येत नाही आहे फर्स्ट टाईमवाली, पण अफलातून आहे. टेस्ट करते हे भेजा फ्राय. पेश है बटर भेजा फ्राय. भेजा फ्राय, भेजाचा हा पीस बघा, असं सॉफ्ट सॉफ्ट आहे, म्हणजे भेजा सॉफ्टच असतो हे ऑलरेडी माहिती आहे. टेस्ट करूया भेजा, पहिल्यांदाच बनवला आहे.
जबरदस्त जबरदस्त लागते, इतकी भारी टेस्ट आहे ना, मला खरंच वाटलं नाही भेजा इतका भारी लागेल. नुसता नुसता जरी खाल्ला ना. चपाती पण आणली आपण, तर चपातीसोबत भेजा फ्राय टेस्ट करूया. असा मस्त एक भेजाचा तुकडा घ्यायचा आहे. शब्द नाही माझ्याकडे, बापरे बापरे बापरे, खूप जबरदस्त, इतका टेस्टी असतो भेजा, मला खरंच माहीत नव्हतं. म्हणजे खरंच एखाद्याला ना हे इतकं इझिली संपवणारी गोष्ट आहे ना, पण महाग पडतं. म्हणजे 4 बकरे मारल्यानंतर 4 छोटे छोटे ब्रेन आपल्याला मिळालेत. खूप जबरदस्त रेसिपी आहे, साधी सिंपल आणि अफलातून टेस्ट आहे, अफलातून, एक नंबर, खतरनाक. यामध्ये मटण नाही आहे, हे ना असं चोखून चोखून खायचं आहे ॲक्च्युली, पण त्याची पण एक वेगळीच मजा आहे. ग्रेव्ही बघा किती मस्त झाली आहे, वाव वाव वाव. पण डोळ्यांचे तर काय गोळे झाले, डोळे कळूनच येत नाही आहे. डोला मिल गया, ओ my God, डोले ने तो भेजे के साथ गठबंधन कर लिया था. सर्वात आधी ना डोळा घेऊया, डोळा जो मी खास डोळा खायचा होता मला. संबंध खाऊया, यातला आपण काय काढलं नाही आहे. नॉर्मल लागतो, मटणासारखाच लागतो, मटण नाही चरबीसारखा लागतो, जे सॉफ्ट मटण असतं ना चरबी वगैरे त्यासारखा लागतो. ग्रेव्ही घेतली, डोळा घेतला आहे, अशी मस्तपैकी चपातीमध्ये ग्रेव्ही घ्यायची आहे. एक डोळा घेऊया आपण, असा डोळा घेतला बघा, डोळा चपाती. भैया हम तो ग्रेव्ही के मास्टर हो चुके हैं, खतरनाक, खूप जबरदस्त लागतं ग्रेव्हीसोबत. आपण काय करूया की यातली ग्रेव्ही घेऊया थोडीशी. एक नंबर ग्रेव्ही. हा जिभेचा एक पार्ट घेऊया, जीभ घेऊया, जीभ अशी मस्तपैकी ग्रेव्हीमध्ये बुडवूया. रोस्टेड जीभ विथ ग्रेव्ही. तिचं टीप जे आहे ना ते असं मस्त कडक झालं आहे, त्यामुळे ना ते जरा असं कुरकुरीत लागतंय, मस्त लागतं ग्रेव्हीसोबत, खूप जबरदस्त. म्हणजे ह्या सगळ्या डिशेस आहेत ना, ह्या सगळ्या एन्जॉय करण्यासारख्या आहेत, अफलातून टेस्ट आहे. जिभेचा एक असा मोठा पार्ट पोर्शन घेऊया, मोठी जीभ, जिभेचा एक असा मोठा तुकडा घेऊया, असा मस्तपैकी चपातीवर ठेवूया, ग्रेव्हीमध्ये डिप करूया असा. म्हणजे माझ्याकडे आता शब्द नाही तुम्हाला कसं मी एक्सप्लेन करू. आपण काय करूया की असं मस्तपैकी चपातीचा एक तुकडा घेऊया, भेजा घेऊया आणि त्याच्यावर ग्रेव्ही होतोय अशी. हे हडकांचं ना म्हणजे बोनमुळे ना ह्या ग्रेव्हीला एक खरंच भारी चव आली आहे. की ग्रेव्हीसाठी ना हडकं असतील ना तर त्या हडकांमुळे ग्रेव्हीला खूप, रस्स्याला ग्रेव्हीला खूपच जबरदस्त चव येते. मी काय केलं की मोठा तुकडा घेतलाय चपातीचा, त्यामध्ये असं ब्रेन घेतलंय. म्हणजे मला मोठा घास घ्यायचा आहे, खूप जास्त एन्जॉय करायचं आहे. ही अशी ग्रेव्ही याच्यावर टाकली आहे. मोठा पीस घ्या असं, मुंडक्याची हडकं आहेत, तर याला मांस नाही आहे, थोडंसंच मांस आहे असं. तर हे कसं खायचं मी तुम्हाला सांगतो. मांस जे असेल ना ते असं खाऊ शकता तुम्ही असं.
थोडंफार मांस असेल ते. बाकी जे ना याच्यामध्ये हे गॅप्स आहे, ह्या गॅप्समध्ये ग्रेव्ही असते, त्यातली ग्रेव्ही जर तुम्ही चोखून खाल्ली ना, त्या ग्रेव्हीला एक म्हणजे खूपच जबरदस्त टेस्ट असते. हाडकांमध्ये बोन मॅरो असतो, तर ती बोन मॅरोसारखी थोडीशी टेस्ट येते. आपल्याकडे भाकर तर नाही, भाकर तर चुरून खाऊ शकत नाही आपण, पण आपण चपाती चुरून खाऊया. हात भाजताय तरी असं मन ना माझं असं कंट्रोल होत नाही, मला कधी मी दुसरा घास खाईल असं होत आहे. एक रिक्वेस्ट आहे की आपलं फेसबुक पेजसुद्धा आहे, इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. आणि जर तुम्ही आपल्याला फेसबुक आणि इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर प्लीज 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 तिकडे सुद्धा आपल्याला फॉलो करा. अरे हा रे पाऊस आला, ए आवरा लवकर सगळं, ए माझ्याकडे माझ्याकडे पाऊस आला मित्रांनो, <laughs> जावं लागेल. सगळं आपलं बॅग वगैरे सगळं बाहेरच आहे. बापरे बापरे, मला आवरावं लागेल. गरम गरमच आहे, परत गरम केलं तर त्यामुळे गरम झालं आहे. एक मिनिट हा. आ, उ, आईची सगळा प्लॅन फेल झालाय आमचा. काही किडे पण काही इथेच का जीव द्यायला येत आहे काही कळत नाहीये. बापरे.